तर मित्रांनो, भरपूर दिवसांनी ब्लॉग माझा आला नाही. याचं कारण काय म्हणजे आमच्या घरी म्हणजे आमचे माटल परिवार आहे, ते दुःखद बातमी घडली. म्हणजे आमचे आप्पा आहे, सुरेश आप्पा, ती त्यांचं निधन झालं. निधन झाल्याच्या नंतर मग मी गावाला वगैरे गेलो होतो आणि लगेच आलो आणि आता परत त्याच्यामुळे मी व्हिडिओ केला नाही, कारण करायला मला बरं नाही वाटलं. कारण आपले घरातले जे आमचे सदस्य होते म्हणजे प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्हाला जो सपोर्ट भेटायचा, म्हणजे कुठलंही आमच्या घरामध्ये कार्य असून जे आमच्या कुटुंबामध्ये जे आमचे चार भावंडांचे जी घरं आहेत, म्हणजे आमचे चुल सगळे चुलत सख्खे चुलते आहेत, ते सगळे एकत्र मिळून आम्ही सगळे मातल परिवार म्हणजे अख्खी आमची वाडी असो वरची वाडी सगळे सगळ्या कार्यक्रमामध्ये ते असायचे. मुंबईला नोकरीला होते, त्याच्यानंतर ते गावात आले आणि गावाला त्यांनी एक चांगला त्यांचा जम बसवला होता गावाला येऊन आणि खूप मेहनतीसुद्धा होते, खूप सतत काम करत असायचे. त्यांच्या दुर्घटना आजाराने त्यांचं निधन झालं आणि खूप आम्हाला वाईट वाटतं मित्रांनो. त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवला नव्हता आणि आजचा व्हिडिओ मी ते घेतला की जे व्हिडिओ आहेत ते सगळे मी अगोदर सगळे शूट करून ठेवलेले व्हिडिओ आहेत, ते मी ॲड करतो आहे. नवीन व्हिडिओ काहीसुद्धा शूट केलेला नाही मित्रांनो, तो तो नक्की बघा व्हिडिओ.
मी
त्याच्यानंतर आता प्रत्यक्ष पहिल्यांदा बघितलास ना?
हो. पैसे.
किती कलर आहेत?
हा, फक्त दोनच आहेत.
किती कलर आहेत? दोन दिसत आहेत, दोनच कलर आहेत वाटतं.
हो.
खूप सुंदर आणि इंद्रधनुष्य आम्ही पहिल्यांदा बघितला. आणि बघा इकडचं मस्त की रोड आहे आणि आता आम्ही घरी चाललोय. हां, दिसला दिसला तर बघा
रँगो
रँगो रँगो इंद्रधनुष्य, इंद्रधनुष्य ना, होय ना?
नाही, इंद्रधनुष्य. हो. हम्म.
तर मित्र अन्वेषला इंद्रधनुष्य दिसला आणि तो रँगो रँगो म्हणत मला काय समजलं नाही, मी बघितलं. आणि मित्रांनो इथून मी आम्ही आलो इथे आमच्या वाडीमध्ये हळदीचा कार्यक्रम आहे आणि इथे त्यांनी छोटा छोटा डान्स बसवले होते हळदीतले प्रोग्राम आणि खूप सुंदर. आणि इकडे सगळे वाडीतली मंडळी, गावातली मंडळी जमा झाली आहे. आणि
दिसते लाल लाल चाल जशी नागावनी दिसते जशी झाल, गोट जसे पेरूवनी दिसते लाल लाल, हसते जशी परीवनी करते माझ हाल, आज उद्या नको निघून जाईल हा बिसाल, निघून जाईल हा बिसाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटाकत सोलाव साल, ही पोर कशी मटाकत चाल. खुले ठेवून
हो, हल्दीच्या कार्यक्रमाला आधी पहिला मी एकटा आलो होतो, कारण आमंत्रण होतं आणि मी गेलो होतो हल्दीला बघायला. आणि नंतर मग अन्वेष मित्र दिसले डान्स करताना, मग मला राहवलं नाही, मग अन्वेषला घेऊन आलो घरातनं. आणि अन्वेष इथे येऊन खूप धमाल मस्ती करतोय मित्रांबरोबर. हे सगळे अन्वेष इथे मित्रच आहेत, हे सगळे नेहमीचे. त्याच्यामुळे अन्वेषला घेऊन आणि, अं, खूप बरं वाटलं अन्वेषला मी घेऊन आलो म्हणून. पूर्ण हल्दीचा कार्यक्रम त्यांनी थोडा एन्जॉय केला. आणि भरपूर दिवसांनी त्याला कुठं नेलं पण नाही फिरायला आम्ही, कारण सुट्टीचा तो कंटाळला आहे आणि त्याला पावसला जायचं होतं, पण पावसला मित्रांनो जाता आलं नाही यंदा, तर बघूया.
चला येऊ का आत्या, आता थेट शेतात चालली.
मित्रांनो, आपले जे भारत पाकिस्तान लढाई होती त्याच्यामध्ये सिंधू जे मिशन आपण सक्सेस झालं, ते प्रत्येक ठिकाणी तिरंगा जो आयोजित केला, त्या आता दापोलीमध्ये पण खूप सु- सुंदर प्रकारे आयोजित केला हा कार्यक्रम. आणि जे आपले जवान शहीद झाले त्या सगळ्या जवानांना श्रद्धांजली आणि पूर्ण मिरवणूक. अ, कालची जी हालत पहिले स्टार्टिंगला व्हिडिओ त्याच लग्नाला मी आलोय इथे दापोलीमध्ये. आणि मित्रांनो, पावसाने लावली खूप हजेरी आणि संध्याकाळी पाऊस लग्नाला जाणार त्यानंतर खूप मुसळधार कडाका, वीज वगैरे चमकतात आणि खूप पाऊस पडतोय. प्रचंड पाऊस दापोलीमध्ये सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा, वारा वगैरे खूप, आमची शेड वगैरे पण हलत होती. मुसळधार पावसाने सुरुवात केली आणि पाणी पण बऱ्यापैकी सगळीकडे साचलंय खूप. तर मित्रांनो, हे बघा, इथे आता जो पाऊस पडून गेला त्याच्यानंतर ही पाणी इथे साचलंय थोडं. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण आता आपण इथे संपवूया. मित्रांनो, एक छोटीशी आठवण करून द्यायचं म्हणजे माझे जे काका, त्याचा मगाशी मी उल्लेख केला, त्यांनी एकदा आपल्या होलीला मी गेलो होतो आणि होलीला मी एक जे गाणं म्हणालो होतो आणि ते गाणं पण मी यूट्यूबला टाकलं होतं, लोकांनी प्रसिद्ध दिलं. ते गाणं त्यांनी ऐकलेलं आहे, पण मी पहिल्यांदाच म्हणालो आणि गमूच्या नाचावीला, आणि त्यांना तो खूप आवडला होता. आणि तेव्हा ते मला म्हणत होते, माझ्या भावाला पण विचारतो की हा गाणं कुठं काय शिकला आणि याला कसं काय म्हणता येतं. त्यांना माहीत नव्हतं की हे गाणं मला माहीत म्हणता येतं आणि त्यांना खूप आवडलं आणि ते मला खूप सुंदर गाणं म्हणालास. त्यांनी एक जी शाबासकीची मला थाप दिली होती त्यावेळी आणि ती खूप आठवण मला इथे राहिली मित्रांनो, ती तुमच्याशी शेअर केली. जर ती आठवण शेअर आवडली असेल तर कमेंट करून सांगा. तोपर्यंत टाटा मित्रांनो.